राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस व त्यांचा वाढदिवस संपूर्ण राज्यात त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबवून केला. त्याचाच एक भाग म्हणून माजी खासदार प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व नजीब मुल्ला प्रदेश सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे राष्ट्रवादी महिला ठाणे जिल्हा अध्यक्ष वनिता गोतपगार यांनी गरीब गरजवंत महिलांना मोफत गॅस सिलेंडर आणि संविधान यांचे वाटप केले. यावेळी माजी नगरसेविका अंकिता शिंदे, वाहिदा भाभी, विधानसभा अध्यक्ष खानोलकर, माया केसरकर, ठाणे शहर सरचिटणीस सुवर्णा खिल्लारे, मनीषा कांबळे, ब्लॉक अध्यक्ष लक्ष्मी वैती, अश्विनी लाडकर, सरिता जाधव, उज्ज्वला येडे, श्यामा भालेराव, मनीषा कदम, कविता शिंदे, श्यामल दाभाडे, संगीता आव्हाड, लता चव्हाण, रचना जाधव, जया कडू, मानसी चव्हाण, अश्विनी लाडकर, सोनिया माने, रश्मी कारंडे, उषा कांबळे आदी यावेळी उपस्थित होत्या.
महिलांना म्हणजे खूप खुशी झालेली आहे की वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळत आहेत आणि अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही सर्व महिलांना संविधानाचं पण वाटप केलेलं आहे, संविधान पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. वाढ व ठाणे शहर महिला महिला आघाडीतर्फे अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लाडकी बहिणीमुळे तर सर्व सन्माननीय नेते घराघरामध्ये पोहोचले. आज त्यांच्या सगळ्या बहिणी खुश आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने सगळ्यांना पंधराशे रुपये निधी भेटणार.